स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांच्या घरात जर स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामींचा जर फोटो असेल तर दररोजची स्वामींची पूजा आपल्या घरामध्ये कशी करायची, पूजा करत असताना आपल्याला कोणत्या चुका टाळायच्या आहेत, ह्या सर्व विषय माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी भक्त आहे. आता आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींची मूर्तीची पूजा दररोज आपल्याला सकाळी कशी करायची किंवा स्वामींच्या मूर्तीवर दररोज आपल्याकडून अभिषेक हा झालाच पाहिजे का, किंवा स्वामींचा फोटो आहे तर स्वामींचा फोटो ह्या आपल्या सर्व देवांसोबत कशा प्रकारे पूजा करायची, अगदी सोप्या पद्धतीने सर्व देवांची जशी आपण पूजा करतो ना त्याच पद्धतीने आपल्या स्वामी महाराजांची पूजा देवपूजा कशी करायची. तर बघा, आता आपण आजकाल ना खूप धावपळीचं जीवन झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला बाहेर महिला जॉब करणाऱ्या महिला असेल किंवा घरातल्या कामं करणाऱ्या महिला असतील तर ह्यामुळे काय होतं तर आपल्याकडं दररोज स्वामींच्या मूर्तीवर हा अभिषेक होत नाही. आपण किती जरी वेळात वेळ काढला तरीसुद्धा आपल्याकडनं ते शक्य होत नाही. म्हणजे दररोज जबाबदारी सांभाळावी लागते. ह्यातूनच अगदी पाच दहा मिनिटात आपल्या स्वामींच्या मूर्तीची किंवा स्वामींच्या फोटोची सर्व देवांसोबत पूजा कशी करायची असते हा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये पडतो. कारण आपण जेव्हा सकाळी लवकर उठतो त्यावेळेला आपल्या आपल्या पाठीमागं खूप अशी महिलांच्या मागं खूप काम असतात, त्यामुळं त्यातून आपल्याला देवपूजेसाठी वेळ काढावा लागतो आणि त्यातून आपण देवपूजा करत असतो. तर अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगते की जेव्हा आपण सकाळी लवकर उठतो, आता आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती आहे बघा, आता स्वामींची मूर्ती जेव्हा आपण देवघरामध्ये आणतो किंवा आपल्या घरी आणतो ना त्यावेळेला मूर्तीवर हा अभिषेक आपल्याला कंपल्सरी करावाच लागतो. दररोज स्वामी महाराजांच्या मूर्तीवर हा अभिषेक करावाच लागतो. पण काही वेळेला काय असतं की आपल्याला बाहेर आपण जॉब करत असतो किंवा घरातली कामं असतात, हे सगळं बघून आपल्याला स्वामी महाराजांची पूजा किंवा सकाळची देव देवपूजा असेल ती सर्व करून आपल्या घरातून बाहेर पडावं लागतं. त्यामुळे आपल्याकडनं दररोज स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करणं शक्य होत नाही. तर तुम्हाला एक सांगते की तुम्ही किती जरी प्रयत्न केला तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर तुमच्याकडनं अभिषेक होतच नाही. दररोज नित्य नियमानं स्वामींच्या मूर्तीवर जर तुमच्याकडनं अभिषेक होत नाही तर तुम्हाला कशी पूजा करायची आहे दररोज? तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, लवकर उठल्यानंतर घरातली जी छोटी मोठी कामं आहेत ती सर्व करून घ्यायची आणि आता आपल्याला देवपूजा करायची आहे. तर देवपूजा करत असताना ना प्रथम काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. कारण देवपूजा करायच्या वेळेला आपल्याला जेव्हा आपण आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला प्रथम देवपूजाच करायची असते, त्याच्यानंतर तुमची जी बाकीची कामं असतील ती करा. आता देवपूजा करायच्या वेळेला आपण कधी पण बघा म्हणजे आसन घेत नाही, डायरेक्ट आपण आपल्या घरामध्ये जी जमीन असते किंवा फरशी असते त्याच्यावर आपण डायरेक्ट बसतो. पण तसं बसायचं नाही, कारण आपण जी पूजा किंवा जी सेवा करतो ती भूमीला अर्पण होते, यासाठी बसण्यासाठी कायम आसनच घ्यायचं असतं आणि आसन घ्यायचं बसण्यासाठी आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा ही बसून खाली करायची.
काही महिलांना किंवा काही व्यक्तींना गुडघ्याचे त्रास असतात, त्यामुळे त्यांना देवपूजा ही मांडी घालून बसणं करणं शक्य होत नाही काही वृद्ध व्यक्तींना. तर त्यांनी एखाद्या खुर्चीवरती किंवा स्टूलवरती जरी बसून तुम्ही देवपूजा केली घरामध्ये तरीसुद्धा चालू शकतं. तर आता देवपूजा करत असताना आपल्याला प्रथम काय करायचं आहे, तर बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे छोटंसं आणि शुद्ध पाणी आपल्या घरामध्ये जे अगदी शुद्ध म्हणजे आपण जे ताजं पाणी असतं ना ते पाणीच देवांना स्नान घे घालण्यासाठी घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला म्हणजे पाणी तुम्ही साईडला जर भरून ठेवत असला आदल्या दिवशी तर त्यामध्ये तुम्हाला एक छोटंसं तुळशीपत्र वगैरे टाकायचं की जेणेकरून ते दुसऱ्या दिवशी तुम्ही वापरू शकता. जर तुमच्या इथं पाण्याचा काही प्रॉब्लेम असेल की सकाळी पाणी येत नसेल तर तुम्ही आदल्या दिवशी पाणी भरून ठेवत असला तर तुम्हाला फक्त त्या आदल्या दिवशीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं आहे. आपल्याला काय करायचं तर आपल्याला तामण घ्यायचं आहे. बघा एक छोटंसं आपल्या देवघरामध्ये जे तामण असतं ते तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये आपल्याला आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची. आता तुम्हाला दररोज अभिषेक करणं शक्य नाही तर त्या तामणामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती ठेवायची आणि मूर्ती जेव्हा आपण ठेवतो ना तेव्हा आपल्याला उजव्या हातानं म्हणजे ह्या उजव्या हातानं एक छोटंसं तुम्हाला एखादा ग्लास वगैरे घ्यायचा आणि त्यानं तुम्हाला असं पाणी वगैरे त्यांच्या अंगावरती सोडायचं आहे. डायरेक्ट तुम्हाला सगळं पाणी असं ओतायचं नाही किंवा सगळे देव एकत्र घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्या घरामध्ये जे बाकीचे देव असतात त्या देव सगळे देव एकत्र करायचे आणि एकत्र देवांना स्नान कधीही घालायचं नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण ही एक चुकीची पद्धत आहे. आपल्याला प्रत्येक देवाला स्नान घालताना हे वेगवेगळं स्नान घालावं लागतं. त्यासाठी आधी स्वामींच्या मूर्तीला स्नान घालून घ्यायचं. स्वामींच्या मूर्तीला नुसतं स्नान घालून घ्यायचं म्हणजे एखाद्या ग्लासनं वगैरे पाणी वगैरे त्याच्यावरती टाकून घ्यायचं. मूर्ती स्वच्छ वगैरे धुवून घ्यायची आणि त्यानंतर एखाद्या स्वच्छ स्वच्छ वस्त्रानं पुसून घ्यायची आणि साईडला मूर्ती ठेवायची स्वामींची. आता त्यानंतर भांडं असतं बघा, त्याच्यामध्ये ते पाणी ओतून द्यायचं म्हणजे ठेवून द्यायचं आहे आणि ते तामण पुन्हा आपल्याला मोकळं करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक देव ठेवायचा. म्हणजे गणपतीची मूर्ती पहिल्यांदा तामणामध्ये ठेवायची, त्यांना पुन्हा स्नान घालून घ्यायचं साध्या पद्धतीनं. त्यांना परत गणपतीच्या मूर्तीला पण स्वच्छ वस्त्रानं पुसायचं, ती साईडला ठेवायची. नंतर ते पाणी असताना गणपतीच्या अंगावरून जे स्नान केलेलं जे पाणी तामणामध्ये पडतं बघा, तर ते पाणीसुद्धा आपल्याला पुन्हा त्या भांड्यामध्ये ओतून द्यायचं आहे. प्रत्येक देवांना आपल्याला एक एक देव घ्याय घ्यायचे आहेत तामणामध्ये आणि प्रत्येक देवांना वेगवेगळं स्नान घालायचं आहे. कधीही सगळे देव एकत्र एकत्र देवांना स्नान कधीही घालायचं नाही. त्यानंतर प्रत्येक देवांना वेगवेगळं स्नान घातल्यानंतर प्रत्येक देवांची मूर्ती स्वच्छ वस्त्रांना पुसून घ्यायची आणि पुसून घेतल्यानंतर आता आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो आहे किंवा इतर देवांचा फोटो आहे तर काय करायचं, तर एखादं स्वच्छ वस्त्र घ्यायचं, त्यांना स्वामींचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, व्यवस्थित कोरडा वगैरे व्यवस्थित पुसून घ्यायचा, ओलसर वगैरे फोटो ठेवायचा नाही, स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा. त्यानंतर प्रत्येक देवांच्या फोटो असतील ते स्वच्छ पुसून घ्यायचं आणि ते सर्व ठेवायचं. नंतर स्वच्छ वस्त्र, आपल्या घरामध्ये जे धुतलेलं वस्त्र असतं बघा, ते स्वच्छ वस्त्र वगैरे देवाऱ्यामध्ये अंथरून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर जे म्हणजे स्वामींची मूर्ती आहे तर स्वामींच्या मूर्तीला आपल्याला प्रथम अष्टगंध लावायचा आहे. स्वामींना हिना तर खूप आवडतं, स्वामींचं हिना तर हे आपल्याला लावायचं आहे दररोज. हिना तर लावून स्वामींची मूर्ती जागेवर ठेवून द्यायची आहे. सर्व देवांना, आता देवींच्या जर मूर्ती असेल, कुलदेवी कुलदेवतांचं जे टाक असतात म्हणजे आपल्या घरामध्ये देवींच्या मूर्ती असेल तर देवींच्या मूर्तीला आपल्याला हळदी कुंकूच लावायचं आहे. आणि देवांना हळदी कुंकू किंवा स्वामींना अष्टगंध लावत असताना आपल्याला कायम करंगळीच्या शेजारच्या बोटाचाच वापर करायचा असतो. करंगळीच्या शेजारच्या बोटानं आपल्याला देवांना हळदी कुंकू लावायचं असतं आणि स्वामींना अष्टगंध सुद्धा लावायचा असतो. हे कायम लक्षात ठेवा. चुकूनही दुसऱ्या किंवा अंगठ्यानं, अंगठ्याच्या मधल्या बोटानं असं अजिबात आपल्याला कुंकू, हळदी कुंकू किंवा अष्टगंध कधीही लावायचा नाही. कायम आपल्याला करंगळी शेजारच्या बोटानंच आपल्याला स्वामी महाराजांना अष्टगंध आणि देवांना हळदी कुंकू, देवींना हळदी कुंकू आणि इतर देवांना अष्टगंध गुलाल वगैरे लावून घ्यायचं आहे. तर सर्व देवांना घरामध्ये त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक देवांना त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवून द्यायचं. आता त्यानंतर स्वामींच्या मूर्तीला हिना तर कंपल्सरी लावायचं आहे, स्वामींच्या फोटोला सुद्धा हिना तर लावायचं आहे, अष्टगंध वगैरे सर्व आपण लावून घेतलं. ही आपण एक घरातली दररोजची नित्यसेवा म्हणजे ह्या पूजेसाठी आपल्याला किती वेळ लागेल, जवळजवळ पाच ते पंधरा मिनिटं, म्हणजे पंधरा मिनिटं तुम्हाला लागू शकतात. दररोजचे पंधरा मिनिटं तुम्हाला देवपूजेला लागू शकतात. आपल्याला काय करायचं आहे तर तो दिवा नुसता स्वच्छ पाण्याने तुम्ही धुवून घ्या, स्वच्छ वस्त्रांना पुसून घ्या आणि त्या दिव्यामधली जी वात असते बघा, म्हणजे जी आपण कापसाची वात केलेली असते तर ती वात ना तुम्हाला दररोज बदलायची आहे. ती वात तुम्हाला आदल्या दिवशीची वात असेल तर ती दुसऱ्या दिवशी तीच तुम्हाला यूज करायची नाही, कारण ही जेव्हा दिव्यातली वात आपण बदलत असतो ना त्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होत जाते. आपल्या आयुष्यामध्ये आपण जे हाती घेतलेलं काम असेल त्यामध्ये आपल्याला यश येत जाते. कारण दिव्याची वात जी असते तेव्हा आपण जेव्हा दिवा तो प्रज्वलित करतो तेव्हा तो दिवा फुलत जातो, म्हणजे तो दिवा प्रज्वलित होतो आणि सर्वत्र प्रकाश पडतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात सुद्धा प्रकाश पडतो आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये यश येते. यासाठी तुम्हाला ही चूक टाळायची आहे की जेव्हा आपण देवपूजा करतो ना सकाळी, त्यावेळेला दोन म्हणजे आपल्याला एक वात करायची आणि ती वात आपल्याला दररोज बदलायची आहे. दररोज ज्या दिवशी आपण सकाळी देवपूजा करतो त्यावेळेला आदल्या दिवशीची वात काढून टाकायची आणि दुसरी नवीन वात त्याच्यामध्ये टाकायची. आणि त्यानंतर बघा, आता तुमच्या घरामध्ये जर तुपाचा दिवा लावणं शक्य असेल तर तुम्ही तुपाचा लावा, तेलाचा लावणं शक्य असेल तर तेलाचा लावा. तेव्हा तेलाचा दिवा जेव्हा आपण देवघरामध्ये लावतो तेव्हा तो दिवा आपण कायम डाव्या साईडलाच ठेवायचा असतो. आणि दिवा जेव्हा आपण डाव्या साईडला ठेवतो त्यावेळेला आपल्याला कसा ठेवायचा आहे, डायरेक्ट वस्त्रावरती दिवा कधीही ठेवायचा नसतो. कारण दिवा दिवा ही तर देवपूजा जेव्हा आपण करतो म्हणजे देवघरामध्ये दिव्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो ना तेव्हाच आपली देवपूजा पूर्ण झालेली असते बघा. त्यामुळं दिवा दिवा जेव्हा आपण ठेवतो डायरेक्ट वस्त्रावर न ठेवता खाली थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि त्याच्यावरती तो दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करा म्हणजे लावून घ्यायचा आहे. तेलाचा दिवा डाव्या साईडला ठेवायचा. तुपाचा दिवा जर तुम्ही लावत असाल तर तो तुपाचा दिवा हा तुम्हाला कायम उजव्या साईडला ठेवायचा. ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे आपल्याला, कारण आपण जेव्हा ह्या गोष्टींची काळजी घेतो किंवा ह्या गोष्टींप्रमाणे आपण करत असतो तेव्हा आपल्या आयुष्यात आपण केलेले ज्या सेवेचं देवपूजेचं फळ हे मिळत असतं.
तर आता ही अगदी सोपी सेवा होती. त्यानंतर दिवा वगैरे लावायचा आपल्या घरामध्ये, दिवा धूप आरती लावायची, सर्व लावून घ्यायचं. त्यानंतर आता घरामध्ये नैवेद्य, सकाळी नैवेद्य दाखवायचे आपल्याला. तर आता हे मी दररोजचं तुम्हाला सांगते की ज्यांना म्हणजे जॉब करणाऱ्या महिला किंवा घरातल्या कामांच्या जबाबदारीमुळं त्यांना देवपूजा करणं म्हणजे शक्य होत नाही, की दररोज स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करणं त्यांना शक्य होत नाही. वेळात वेळ काढण्याचा प्रयत्न करतात तरीसुद्धा त्यांच्याकडनं त्यांच्या घरामध्ये मूर्तीला अभिषेक हा होऊ शकत नाही. तर त्यांनी कशा पद्धतीनं सेवा केलीत आणि दररोज तुम्ही जरी अशा पद्धतीनं जरी सेवा केली ना, पूजा केली ना स्वामींची, तरीसुद्धा स्वामींपर्यंत तुमची पूजा सेवा नक्कीच स्वीकारणार आहेत. त्यासाठी तुम्ही अशी सुद्धा पूजा सेवा आपल्या घरामध्ये दररोज करू शकता. तर आता त्यानंतर आता नैवेद्य आपल्याला काय दाखवायचं, तर नैवेद्य तुम्ही एखाद्या फळांचा दाखवू शकता किंवा स्वामींना दूध साखर म्हणजे थोडीशी साखर घ्या. आपल्या घरामध्ये जे नॉर्मल दूध असतं, दूध आणि खडीसाखर हे सुद्धा स्वामी महाराजांना विशेष प्रिय आहे बघा. तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा नुसत्या खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा घरामध्ये एखादा शिरा बनवून गोडाचा किंवा शेवाळ्याची खीर बनवून दाखवू शकता किंवा तुमच्याकडे जर एखादं फळ अवेलेबल असेल तर एखाद्या फळाचा सुद्धा नैवेद्य दररोज तुम्ही सकाळी दाखवू शकता. त्यानंतर आता मी तुम्हाला हे सर्व जे सांगितलं ते देवपूजेचं सांगितलं की सकाळी कमी वेळामध्ये म्हणजे जास्त वेळ नाही आपल्याकडे आणि आपल्याला कमी वेळामध्ये देवाची देवपूजा करायची आहे घरामध्ये. तर तुम्ही स्वामींची मूर्ती आहे याचा अर्थ असा नाही की तुमच्याकडनं होत म्हणजे तुम तुम्ही खूप प्रयत्न करता तरीसुद्धा तुम्हाला अभिषेक करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्हाला असं कुठं वाईट वाटतं की ह्याच्यामुळं काही आपलं वाईट होईल का, तर देव कधीही कुणाचं वाईट करत नसतो. आपल्याकडनं जेवढ्या सेवा होत्यात किंवा जेवढी पूजा होती तेवढ्या आपण करू शकतो. आणि ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे आपण जेवढं मनापासून करतो आणि जेवढं श्रद्धेनं करतो ना तेवढी सेवा तेवढी पूजा स्वामींपर्यंत पोहोचणार आहे. कारण आपण जर घाई गडबडीमध्ये करायचं म्हणून मला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, हे माझं दररोजचं काम आहे, मूर्ती घरामध्ये आहे आणि करायचं म्हणून जर तुम्ही दररोज जर स्वामींच्या मूर्तीवर अगदी घाई गडबडीत अभिषेक करत राहिला तर त्याचं फळ तुम्हाला कधीही मिळणार नाही. त्यापेक्षा अगदी तुम्ही शांत मनाने नुसतं स्वामींची मूर्ती जरी दररोज स्वच्छ पाण्यानं धुवून जरी घेतली, त्यांना स्नान जरी घालून घेतलं तरी सुद्धा स्वामींपर्यंत तुमची सेवा नक्कीच पोहोचणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने दररोज सेवा पूजा घरामध्ये देवपूजा नक्कीच करू शकता अगदी कमी वेळामध्ये. आता हे मी तुम्हाला दररोज सांगितलं, तर पण आता तुम्हाला एक सांगते की स्वामींची मूर्ती घरात आहे याचा अर्थ असा की आपण कधीच स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा नाही का? करायचं आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती आहे, त्यांच्या दररोज ते आपल्याकडनं नाही हे शक्य होत, पण गुरुवारी तरी नक्कीच शक्य करा. तुम्ही वेळात वेळ काढा, सकाळी लवकर उठा, पण अभिषेक महत्त्वाचा आहे, अभिषेक चुकवू नका गुरुवारी. आता गुरुवारी आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आता सण जे असतात बघा, हिंदू धर्मामध्ये जे सण येतात म्हणजेच आता मकर संक्रांती झाली, भोगी झाली किंवा आता येणारे सण होळी असेल किंवा नवरात्री, जे मे मोठे मोठे जे सण असतात किंवा जे छोटे मोठे सण असतात, आता रथसप्तमी आहे बघा आज, तर अशा दिवशी सुद्धा आपल्या स्वामींच्या मूर्तीवर हा अभिषेक कंपल्सरी करा. तुम्ही अभिषेक खरंच चुकू नका. तुम्हाला दररोज अभिषेक करणं शक्य होत नाही, पण असे जे महत्त्वाचे दिवस आहेत, सण समारंभ असतात, त्या दिवशी आपल्याला वेळात वेळ काढायचा आहे, सकाळी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. गुरुवारी सुद्धा स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक, दुधाचा आणि पाण्याचा सुद्धा अभिषेक स्वामींच्या मूर्तीवर करू शकता. तामणामध्ये मूर्ती ठेवायची, पळी जे छोटीशी देवघरामध्ये पळी असते बघा, त्यांना तुम्ही अभिषेक घालू शकता. आणि अभिषेक करत असतानाच आपल्याला एक वेळा पुरुष सुक्ताचं पठण करायचं, एक वेळा स्त्री सुक्ताचं पठण करायचं. आता मी तुम्हाला एक वेळा सांगितलेलं आहे, पण ज्यांना खरंच शक्य असेल ना त्यांनी अभिषेक करताना सोळा वेळा पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे, सोळा वेळा स्त्री सुक्ताचं पठण हे नक्कीच करायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त पठण करणार ना तेवढं तुम्हाला त्याचं अनन्यसाधारण फळ मिळणार आहे. कारण आपण सेवा जेवढी जास्त करतो ना तेवढंच आपल्याला त्याचं फळ हे मिळत जातं. त्यासाठी फक्त आपल्याला जेव्हा आपण अभिषेक करत असतो त्यावेळेला आपल्याला पुरुष सुक्ताचं पठण केल्यानंतर फलश्रुतीत पठण करायची नाही, एवढं फक्त काळजी घ्या तुम्ही. आता पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्ताचं पठण केलं, त्यानंतर अभिषेक करून घ्यायचा, त्यानंतर पुन्हा मूर्ती स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्रांना पुसून घ्यायची. आणि जे अभिषेक केलेलं जे पाणी म्हणजे अभिषेक केलेलं जे अमृत असतं बघा, ते घरातल्या सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अभिषेकसुद्धा इतर वेळेला करू शकता. अभिषेक करणं खूप गरजेचं आहे बघा, पण काही वेळेला आपल्याला धावपळीमुळं, बाहेरच्या जबाबदाऱ्या, घरातल्या जबाबदाऱ्या असल्यामुळे आपण खूप वेळ काढतो की देवपूजा करत असताना मला स्वामींच्या मूर्तीवर दररोज अभिषेक करा, पण काही वेळा आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळं तुम्ही दररोज असं जरी पूजन आपल्या घरामध्ये केलं ना तरीसुद्धा तुमची स्वामी सेवा स्वीकारणार आहेत. आणि तुम्ही जरी गुरुवारी किंवा एखाद्या सण समारंभा दिवशी जरी स्वामींना म्हणजे जे पदार्थ बनवता बघा, भाजी, चपाती, आमटी ह्याचा नैवेद्य जर तुम्ही गुरुवारी किंवा इतर वेळेला जरी दाखवला तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला दररोज नैवेद्य दाखवणं स्वामींना शक्य असेल ना तर दररोज सुद्धा नैवेद्य दाखवा. पण काहींच्या घरामध्ये खूप असे प्रॉब्लेम असतात की जेणेकरून त्यांना दररोज नैवेद्य दाखवणं शक्यच होत नाही. त्यासाठी त्या स्वामी भक्तांनी वाईट वाटून न घेता तुम्ही सकाळ संध्याकाळी जर एखाद्या फळाचा नैवेद्य दाखवला किंवा एखादा शिरा जरी बनवून स्वामींना दाखवला तरी सुद्धा चालतं. स्वामींना फक्त आपल्याकडनं अगदी मनापासून केलेली श्रद्धा आणि भक्ती हवी असते आणि आपण जेवढं सेवा करणार, जेवढं त्यांचं नामस्मरण करणार एवढंच त्यांना हवं असतं. ते हे बघत नाही की तू माझ्यासाठी कोणता नैवेद्य अर्पण करणार आहे, की तू माझ्यासाठी काय वस्तू घेऊन आले, हे ते कधी बघत नाही. ते काय बघतात तर तू किती मनापासून सेवा करतो आणि मनापासून श्रद्धेनं करतो. आता काही स्वामी भक्त खूप घाई गडबडीत हे सर्व करतात, सकाळची देवपूजा असते म्हणून खूप घाई गडबडी करतात की बाकीचे त्यांना काम असतात, पण तशी घाई गडबडीत तुम्ही कितीही पूजा केली ना तरी तुमची पूजा सेवा स्वीकारणारच नाही स्वामी आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. यासाठी सांगते, कमी वेळामध्ये अगदी पाच दहा मिनिटांमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने स्वामींच्या मूर्तीची पूजा वगैरे सर्व घरामध्ये करू शकता. तर आता तुम्हाला जर शक्य असेल ना तर दररोज स्वामींच्या आवडीचं केवडा, मोगरा किंवा जाई, जुई, पिवळा चाफा, सोनचाफा यातलं तुम्ही एखादं फूल तरी स्वामींना अर्पण करण्याचा प्रयत्न नक्कीच करा दररोज. न नसेल शक्य तर तुम्ही गुरुवारी किंवा एखाद्या महत्त्वाच्या दिवशी सुद्धा करू शकता. सोबत स्वामींची पूजा कशी करायची, स्वामींचा फोटो असेल तर पूजा कशी करायची, या सर्व विषय माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.